तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी राज्य निवडणूक आयोगाचे पत्रक दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस नुसार समिती गणासाठी तहसील कार्यालय पाटोदा येथे आरक्षण पंचायत गणाचा आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे त्या अनुषंगाने पाटोदा तहसील कार्यालयामध्ये एकूण सहा गण असून त्यामध्ये सौता सौताळा हे अनुसूचित लोकसंख्येनुसार अनुसूचित जातीकरता राखीव झालेला आहे उर्वरित पाच गणातून नामाप्रसाठी साठ पिट्टी हे गण आरक्षित करण्यात आलेले आहे तसेच उर्वरित चार सर्वसाधारण गणासाठी पिट्टी त्या अनुषंगाने सौताडा हे अनुसूचित जातीकरिता राखीव झालेले असून नामाप्रसाठी पिट्टी महिला स्त्री यासाठी राखीव करण्यात आलेल्या आहे उर्वरित चार मधून एकोणसाठ डोंगरकिनी व चौसष्ट बास्केट ही महिलासाठी आरक्षित करण्यात आलेली असून अनारक्षित सर्वसाधारण त्रेसष्ट पारगाव व एकसष्ट अमांड हे राखीव करण्यात आलेले आहे आरक्षण सोडवतेची प्रक्रिया अतिथी साततेत संपन्न झालेली आहे अभय राजा व जोशी नाहेर तहसीलदार निवडणूक तहसील कार्यालय पाठवतो